पुण्यातील लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक तारखेला एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका बेचाळीस वर्षीय पुरुषाचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. रक्ताच्या थाराळ्यामध्ये मृतदेह पडलेला होता. आजूबाजूच्या लोकांनी पाहिल्यानंतर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली होती. ता त्या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली, त्या ठिकाणी तपास चालू केला, त्या मृतदेहाचा त्या ठिकाणी पंचनामा केला आणि त्या ठिकाणी तपास चालू केला. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला आणि प्रत्यक्षदर्शी यामध्ये समजत होतं की कोणीतरी डोक्यामध्ये दामध्ये मोठ्या दांडक्यानं वार केलेला आहे आणि डोक्यामध्ये मारून मारून मृत्यू त्या ठिकाणी केलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांना करायचा होता. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा यामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. कारण की त्या पुरुषाला मारण्यासाठी त्याच्याच बायकोनं प्लॅन केलेला होता आणि तिच्या नवऱ्याला ठार केलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडले हे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसची. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्या ठिकाणी रवींद्र काळभोर पंचेचाळीस वर्षीय यांचा मृतदेह त्या ठिकाणी दारामध्ये अंगणामध्ये पडलेला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोलीस गेले, पोलिसांनी पंचनामा केला आणि या संपूर्ण मृतदेहाचा तपास चालू केला की नेमकं कोणी मारलंय, का मारलंय आणि कशासाठी मारलंय. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाचे तपासचक्र फिरवले आणि तपासचक्र फिरवल्यानंतर एका आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्या आरोपीचं नाव होतं गोरख काळभोर. गोरख काळभोर हे एक्केचाळीस वर्षीय होते आणि एक्केचाळीस वर्षीय गोरख काळभोरला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केलेली होती. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं शोभा काळभोर या महिलेचं नाव घेतलं. शोभा ही रवींद्रची बायको होती आणि तिनंच गोरखला त्याच्या ना तिच्या नवऱ्याची हत्या करण्यामध्ये मदत केलेली होती. जेव्हा पोलिसांनी त्या चौकशी कसून चौकशी केली तेव्हा समजलं की गोरखचं आणि शोभाचं मागच्या काही वर्षांपासून या दोघांचे संबंध आहेत, अनैतिक संबंध या दोघांचे आहेत, या दोघांचं लफडं आहे, एकमेकांसोबत प्रेमसंबंध आहेत आणि हे दोघंजण लपून लपून छपून छपून भेटत होते, सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. मग या गोष्टीची माहिती रवींद्रला मिळाली होती, म्हणून तो त्याच्या बायकोसोबत वाद घालत होता, सतत भांडत होता आणि याच भांडणाला त्याची बायको शोभा मोठ्या प्रमाणात वैतागली होती. मग सतत हे अशाच पद्धतीनं वाद होत असल्यामुळं एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला सुद्धा त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात दोघांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर रवींद्रची बायको तिच्या लेकरांना घेऊन थेट माहेरी निघून गेली. मग माहेरी निघून गेल्यानंतर एक दिवस तिकडंच राहिली आणि नवऱ्यालाच ठार करायचा प्लॅन तिनं गोरखसोबत केला. मग गोरखचं आणि शोभाचं एकमेकांसोबत दोघांसोबत बोलणं सुरू झालं आणि रवींद्रला ठार करायचं म्हणजे संपवायचं ठरलं. मग एकोणतीस तीस तारीख गेली आणि तारीख आली एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला जेव्हा रवींद्र घरामध्ये एकटा होता त्याच्या ठे त्या ठिकाणी गोरख गेला आणि गोरख आणि रवींद्र गप्पा मारत बसले, कारण की हे दोघंजणं एकाच परिसरामध्ये राहत होते. हे दोघंजणं शेजारी शेजारीच होते. याच्या घरापासून त्याच्या घराचं अंतर केवळ शंभर मीटरचं होतं. एकाच परिसरातले शेजारीचे होते आणि अशा पद्धतीचे यांचे नातं होतं. पण मात्र तरीसुद्धा हे दोघंजणं त्या ठिकाणी सोबत दारू पिले आणि दारू पिल्यानंतर गोरखनं रवींद्रला जेवण करायला दिलं, जेवण आणलं, दोघा जणांचं जेवण झालं आणि त्या ठिकाणी रवींद्र हे फुलगाढ झोपेमध्ये झोपले आणि मध्यरात्री दोनच्या सुमारास गोरख त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर रवींद्र गाढ झोपेमध्ये असताना फावड्याचा जो दांडा आहे त्या दांडक्यानं झपाझप त्याच्या डोक्यामध्ये वार करायला सुरुवात केली. आता तो दारूच्या नशेत होता, आधीच गाढ झोपेत होता आणि झोपेमध्ये वार केल्यानंतर त्या दांडक्यानं मारल्यामुळं त्या ठिकाणी त्याचा जागीच मृत्यू झालेला होता आणि मृत्यू झाल्यानंतर आरोपी त्या ठिकाणाहून फरार झाला होता. आता आरोपी फरार झाला. एक तारखेला आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं, पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं, पोलिसांनी पंचनामा सुरू केला. पण मात्र पोलिसांनी सगळ्यात अगोदर तो जो रवींद्र काळभोर आहे त्याचे डिटेल्स तपासली, आजूबाजूच्या लोकांकडं चौकशी केली. तेव्हा आजूबाजूच्या लोकांना त्या रवींद्रच्या बायकोचं गोरखसोबत लफडा असल्याचं, संबंध असल्याचं सांगितलं. मग पोलिसांनी त्या दिशेनं तपास चालू केला. त्या दोघांचे मोबाईल नंबर तपासले, त्यांचे लोकेशन तपासले, त्या दोघा जणांचं एकमेकांसोबत बोलणं झालं आहे का, या सगळ्या गोष्टी तपासल्या. आणि जेव्हा पोलिसांना खात्री पटली की या दोघांचं बोलणं झालेलं आहे आणि त्यानंतर घटना घडलेली आहे, लोकेशनसुद्धा सापडलं आहे, तेव्हा पोलिसांनी त्या दोनही आरोपींना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. बघा पुण्यामध्ये कशा पद्धतीच्या एकामागे एक एकामागे एक धक्कादायक घटना घडत आहेत. महिलासुद्धा कशा पद्धतीनं निर्णय घेत आहेत, प्रियकराच्या नादी लागून नवऱ्याला ठार करतायत. अशी घटना पुण्यामध्ये आणि मेरठमध्ये सुद्धा घडली होती आणि या संपूर्ण प्रकरणाची चर्चा सध्या देशभरामध्ये राज्यभरामध्ये सुरू आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. हे सगळं प्रमाण ज्या पद्धतीनं वाढलं चाललंय त्याला नेमकी काय काय कारणं आहेत, कशामुळं हे सगळं घडतंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.